पिल्ले राहिल्यावर तर मग तर मोठे मोठे तर विषयच नाही.
बघू शकता, बघू. अरे बापरे.
ए रसल वायपरपेक्षा बी लय ना.
स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी आम्हाला कॉल आला. आज सकाळचे 8 वाजले, साप निघाला आहे म्हणून आपला कांतानगरच्या टाकीच्या आसपास. तर बघू आपण कुठून कुठे जाता येतं, म्हणजे तिथे जाऊ आपण, तिथं आपल्याला घ्यायला येतेच ते. तर चला मित्रांनो, तिकडे इकडे जावं लागते आपण. विसावा कॉलनी आहे, एक गेट आहे म्हणते मोठं, बस त्याच्या अपोजिट साईडले.
गेट आहे
हा हे आहे,
माणूस आला वाटतं.
हे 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 आहे, हा बंगला आहे. अबे अंदर घर आहे रे बा, बरोबर आहे. ऑफिस आहे काय?
थोडा दादा.
लावून नाही तसं. अरे अँगल लागला.
हा घोणस आहे.
अरे बापरे, म्हणूनच आहे काही आणलं तर नाही रे.
उरणी उरली करून
ठीक आहे.
नाही, अजगर आहे.
हा.
अजगर अजगर
पाहिजे
अजगर अजगर अजगर, छोटा अजगर आहे.
हे तिकडे आहे तो. हा हा त्याकडेच तोंड आहे. हा
हा अजगर आहे.
घोणस आहे ना रे, आवाज करून आला ना.
अरे अजगर आहे ना. तेवढा वाईट तेवढं तर देणारच आहे तो. अजगरमध्ये ह्याच्यात वाईट माहीत पडते ना.
हा अजगर आहे, बरोबर आहे. शेपूटवरून ओळखू येते.
हे पुष्करने देऊ राहिला तो एकदम तशी.
हे अजगर आणि घोणस सारखेच दिसते.
ओळखून घे.
ओळखू नाही येत
तुम्हाला दाखवतो मी याच्यात फरक.
ते. त्यांना गुंडाळी मारून घेतली त्याला.
राहिला असता तर कितीच मोठा राहिला असता तो.
नाही हा पिल्लू आहे ना,
हो ना.
पिल्ले राहिल्यावर तर मग तर मोठे मोठे तर विषयच नाही.
याची प्रजाती असनच ना.
वा,
हा पिल्लू आहे.
अजगर नॉर्मल आहे एकदम.
आवाज करून आला त्याच्या.
आवाज वायपर सारखाच काढत आहे म्हटलं.
अजगरचं पिल्लू आहे. अजगर
करायचं ना ते.
आवाज करू आला आता, मी आतापर्यंत आवाज नाही केला.
तुम्हाला कसा काय दिसला? तुम्हाला कसं?
अरे तिथं काय ते हे खाऊन होतं ते झाडाखाली नाही का,
साईज एवढी कमी आहे तर मग याच्यापेक्षा मोठा साईज होते.
हां हां
तिथं एवढं मोठं काहीतरी खाऊचं नाही का, त्याला पकडून असं खेळतो बाळासारखा.
हां हां गुंडाळी मारे, बरोबर आहे, अजगरच मारते.
हा मी म्हणलं हे का बा, म्हणलं बाळासारखा खेळताय म्हणलं, भावले बोलालो तिथं सुटलं ते.
लोक काय करते माहिती आहे काय, हे वायप म्हणजे असं अजगर समजून वायपरले पकडून घेते. मेन म्हणजे कसं ओळखू येत नाही. ओळखू कसे अजगरच्या याच्यावर कसं असं गोल गोल असते, याच्या असे चौकोनी असते आणि चेन राहते.
हो, त्याच्याजवळ चेन आहे ते.
आणि हे तोंड बघा, हे तोंडमध्ये थोडासा फरक येते.
आता यायचं मग याची संतान असं ना याची हेच नाही, हे तर मोठा सरपच नाही तिथंच आहे.
याचं लालसर आहे. हां वा, असायलाच पाहिजे.
वा असा ना
हा जर एवढ्या साईजमध्ये भेटत आहे
कारण हे पिल्लू
मोठा असा ना, आई वडील असा नाच.
वा वा आहे, पिल्लू आहेत आहे ते आता.
हा
तर
अजून नाही.
अजगर हे मी आजपर्यंत आवाज नाही करताना पाहिला, मी पहिल्यांदा आवाज करताना पोरवलं मी चिल्लावरायला
का फुसकाऱ्या मारून आला का? फुसकाऱ्या मारून आला ना अजगर,
हो.
पहिल्यांदा पोरवलं मी आवाज करताना, नाही तर आजपर्यंत नाही पाहिला मी आवाज करताना.
रागात आहे तो.
असं तर नाही वायपर दाखवू राहिला तो, मी वायपर आहे म्हणून.
आता आम्हाला आता जे आहे ते सांगा ना.
आता भरणी द्यावर का?
वायपर याच्याहून जास्त आवाज करते तो.
हो,
तो कुकरच्या शिट्ट्याच मारते.
आम्ही पाहिलाच नाही आहे.
दाताले असते पहिले, दाताले असते ना, म्हणून थोडं डबलचा फरक पडतो, तुटत नाही लवकर.
हा ते त्यालेच तर पकडून
हो,
हा चालते ना, चालते.
पाहिजे त्या पाया पाहिजे
राहू दे, राहू दे, राहू दे.
त्याला गड्डे करून दे म्हणून.
हे देऊन द्या ना आपल्याला, काय म्हणते एखादी अगरबत्ती वगरबत्ती
अगरबत्ती, अगरबत्ती द्या.
भरणी वरणी चांगली आहे ना म्हणे.
भरणी चांगली आहे ना?
चांगले नाही.
टाकलं कसं येऊन
म्हणजे असं कायची आहे ना समजलं ते याची आहे ते चॉकलेट देऊन आले ते.
अरे कुठे नाही झाले.
हो दे हा जंगलात तिकडे. गाईज आम्ही साप साप म्हणतो, सापच्या अजगर निघाला. हा बघू शकता, हा अजगर आहे. अजगर Rescue केलेला आहे आम्ही. तर याला थोड्या वेळाने आम्ही आता रिलीज पण करणार आहे. तर आता रिलीज करायच्या वेळेस आम्ही दाखवू. तर चला गाईज, आपण अजगर रिलीज करायला आलेलो आहे. बघू शकता जंगल, हे पूर्ण जंगल आहे. इकडे सोडू म्हणजे मानव वस्तीच्या दूरच, नाही तर आपलं माणूस माहीत आहे खराब काम आहे, मारून टाकायचे सापाले.
असं म्हणतो अंदर जाऊ.
आणि सापा आपल्या अजगरबद्दल जराशी माहिती पण देऊ. इकडेच आता इकडेच कुठेतरी आपण सोडू आतमध्ये जंगलात. हे बघून घ्या, इकडे घरं आहे इकडे, पण भरपूर दूर आहे. आणि इकडे हे पहाड आहे पूर्ण. ह्या पहाडात ते अरे वाघा गिगाही वाटते ना रे, आहे ना?
हा बिबट्या आहे.
हाच तर पहाड आहे, वाघ वाघ आहे, बिबट्या आहे, सगळंच आहे याच्यात. आता आपण अजगरी सोडून देऊ एक सोबत त्याच्यात.
ते पवरा जंगलला लागलेलं आहे.
पोरा जंगलचा आहे ना काय? नाही रे, पोरा जंगलचा तिकडे आहे,
लागूनच आहे ना आपण बॅक साईडच आहे तिथे.
लागून आहे काय? हा होय. तर इकडेच कुठेतरी आपण आता अजगर सोडू. तर चला गाईस, आपण रिलीज करायच्या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता किती मोठं जंगल आहे. हे पूर्ण जंगल आहे, हे पूर्ण जंगल आहे. आणि इकडून हे आपली अमरावती पूर्ण पहाडावरून दिसून राहिली आहे पूर्ण. बघा किती मस्त वातावरण आहे अमरावतीचं. तर चला, आणि हा अजगर आपला बघू शकता शांत बसलेला आहे. फुसकाऱ्या करून आला होता माझ्या, आता बसला चुपचाप. तर चला आपण याला रिलीज करू आता. बाहेर निघायला तयार नाही तो आता.
माझा मोबाईल हँग मारायला त्याच्या थैलीवर मोबाईल ठेवा ना, ओली झाली पाहिजे खिशाची.
थंडी वाटली नाही. बाहेर निघायला तयार नाही रे अजगर. असा झाला की बाहेर निघायला तयार नाही आता. बॉटल आवडली का त्याला?
शांत भेटला ना त्याला बसायला.
शांत पाहिजे येईल. तिकडे झाडं झुडपं आहे, त्याच्यात बसून जा, झोपून जा मला. निघाले तयार नाही मित्रांनो असा. बाबा डबल अंदर चालला गेला. निघ पाहिजो. भैया अबे चिपकला ना तो.
चिबक लावून दे, खरंच तसं असते पाहिजे.
गाईस आपण काढला आहे अजगर ह्याच्या बाहेर.
बघू शकता खूप नरम नरम वाटत आहे हा. नरम वाटते का बरं? पावर पकडून
<laughs> पकडून पाहू, <laughs> चावते ना तो.
संडास केली आहे ना,
संडास केली काय? ठेवून दे सध्या मग खाली संडास. बघू शकता मित्रांनो, हा अजगर आहे.
ते बघू शकता तुम्ही अजगर.
आणि याच्यात माहीत आहे खूप जण असे शकतात की हा अजगर आणि वायपरमधला फरक नाही माहीत पडत कधी कधी.
तिथं गेल्यानंतर बी आम्हाला तेच म्हणे,
हो, तिथं गेल्यावर तेच म्हणे रसल वायपर आहे म्हणून.
रसल वायपर आहे म्हणे. आपण बघितला तर अजगर होता तिथं पायथॉन.
बघू शकता, बघू. अरे बापरे, हा बघू शकता. तर हे घेऊन राहिला पोझिशन. हा पोझिशन घेतली त्यांना. बघू शकता त्याची पोझिशन. आता पण चावते कसा, पोझिशन घेतली त्यांना.
सहसामध्ये नाही चावत, पण एकदम जास्तच अग्रेसिव्ह झाल्यानंतरच चावते.
सहसा चावत नाही आहे.
बघू शकता तुम्ही. हे बघा अजगर असं दिसते, चौकोनी पट्टे पट्टे राहते.
हे बघा.
हे बघा असे अजगरवर गोल असते. अजगर म्हणतो रसल वायपरवर गोल गोल असते. तुम्ही रसल वायपरचा तर व्हिडिओ टाकला, तुम्ही तो पाहिलाच आहे. याचा पण पाहून घ्या एक अजगरचा. अजगर असा दिसते चौकोनी चौकोनी, खूप नरम आहे हा साप, खूप खूप जास्त अजगरपेक्षा रसल वायपरपेक्षा बी लय नरम.
<laughs> बघा मित्रांनो किती ॲग्रेसिव्ह आहे तो, म्हणजे सापावून खतरनाक दिसून राहिला.
बघू शकता तुम्ही,
अजगर आपण आतापर्यंत पाहिलं शांत राहते म्हणून, पण आज शांतता काहीच नाही आहे, लय ॲग्रेसिव्ह आहे.
पण हे जास्तच अग्रेसिव्ह आहे. चला चला याला रिलीज करून देऊ.
चला चला मित्रांनो, याला सोडून दिलं आपण आता.
चला
चल जा तिकडे, तो झाले तयार नाही आहे, चावायला तयार आपण झाले तयार नाही आहे.
जाऊ.
हां चालला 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 चालला, जाऊ द्या जाऊ द्या. बघू शकता मित्रांनो कसा चालला तो, दाखवतो. चालली ना चांगली स्पीड आहे रे.
तिथं होता म्हणून ते शांत होता.
बघा चालला तो पडून हा झुडपात. तर चला जाऊ द्या मित्रांनो, गेला तो, जाऊ द्या.
थोडं
आपण साप रिलीज केलेला आहे, साप म्हणतो अजगर, तुम्ही बघितला असेल, पूर्ण दाखवला आहे मी रिलीज करताना. आणि मित्रांनो हे बघा वातावरण अमरावतीचं जबरदस्त, ह्या पूर्ण सीन आहे महादेवखोरीच्या वरून, जबरदस्त आहे. रिलीज केलेला आहे. आणि आपल्या अमरावतीत कुठे पण साप निघाला तर सर्पमित्राला कॉल लावा किंवा मिलिंद झटालेला कॉल लावा, फक्त साप मारायचा नाही. आणि मिलिंद झटालेचा नंबर तर मी स्क्रीनवर देऊनच देईल, हर व्हिडिओत देतच असतो मी. तर चला मित्रांनो, तुम्हाला हे सांगायचं होतं. आणि याच्यात अजगर आणि वायपरमध्ये भरपूर आणि पकडायचा नाही, वायपर आणि अजगर एकसारखाच दिसतो.
फरक दाखवतो,
तर चला, हा जरा कलर वगैरेमध्ये याच्यात फरक राहते आणि शेपटून मला ते शेपट्याची राहते.
कलरवर फरक असतो.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपण इथेच खतम करू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय मित्रांनो.